गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वरा, गुरुर्साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. पहिला नमस्कार माझ्या आईवडिलांना, माझे गुरु काशीनाथ बाबा व माझ्या ईश्वराला साक्षी मानून मी माझे स्वतःचे अनुभव तुम्हाला सांगत आहे. Sanatan Satya हा चॅनल माझे गुरु काशीनाथ बाबा यांचा आहे. मी माझ्या गुरूंना कशी भेटले हे पहिले मी तुम्हाला सांगते. Sanatan Satya यूट्यूब चॅनलवरील मी अनुभव त्यांचे ऐकायचे आणि ऐकून ऐकून मलाही वाटायला लागलं की आपणही गुरूंना भेटावं. भेटावं याचं कारण काय होतं, माझे गुरु प्रत्येक महिन्याला ध्यान योग साधना शिबिर घेतात. तर मी दुसऱ्या शिबिरला गेले होते. 1-2 महिन्यापूर्वी मी या शिबिराचा लाभ घेतला. शिबिराला जाण्याचं कारण काय होतं की जेव्हा पण मी जप मंत्र म्हणा किंवा ग्रंथ वाचन किंवा कोणतीही सेवा जेव्हा करायला बसायचे ना, मी स्वामींसमोर बसलेले असले तरी मन माझं भटकत असायचं. डोळे माझे बंद असतील, हातात माझ्या माळ होती, पण मन माझं जागेवरती नव्हतं. यासाठी मला या शिबिरला जायचं होतं. आणि मन शांत होणार म्हणजे होणार, मन एकाग्र करणारच ते, एवढी ताकद माझ्या गुरूंच्या शब्दामध्ये आहे. आणि हे ऐकूनच मी माझ्या गुरूंना भेटायला गेले, त्या शिबिरामध्ये गेले. आणि शिबिरामध्ये गेल्यानंतरचे अनुभव मी तुम्हाला सांगते. 1-2 महिने होत आले असतील या शिबिराला मी गेले होते. शिबिरातून आल्यापासून जेव्हा पण मी नामस्मरण करते, जेव्हा पण मी माझ्या स्वामींसमोर बसते, जेव्हा पण मी ग्रंथ वाचायला घेते ना, मला बाकीचं काहीच नाही माझ्या मनामध्ये पण येत नाही, माझा विचार पण येत नाही डोक्यामध्ये की आपण काय करतोय. फक्त आणि फक्त मी आणि माझे स्वामीच असतात. माझं मन भटकत नाही, माझं मन विचलित होत नाही, माझं मन एकाग्र झालं पूर्णपणे. मला जेव्हा पण मी नामजप करायला माळ हातात घेते ना, तर साक्षात अक्कलकोटचे स्वामी माझ्यासमोर आहेत, वटवृक्षाखाली बसलेत आणि मी त्यांच्यासमोर बसून नामजप करते. हे मला माझं पूर्ण माळ जप होईपर्यंत मला माझे स्वामी समोर दिसतात. जोपर्यंत माझे डोळे बंद आहेत ना, तोपर्यंत माझे स्वामी माझ्या नजरेसमोरून जात नाहीत. हे माझं मन एकाग्र माझ्या गुरूंमुळे झालं. आज 2 महिने होत आले मी माझ्या गुरूंना भेटून आले, तेव्हापासून आत्तापर्यंत एकही दिवस माझ्या आयुष्यात असा आलेला नाही आहे की माझं मन भटकलंय. हा सगळ्यात मोठा अनुभव. दुसरा अनुभव माझा हा आहे की मला माझ्या गुरूंनी साक्षात ईश्वराचं दर्शन घडवलं. मी त्या शिबिरला गेले होते तेव्हा ध्यान कसं लावायचं, मन एकाग्र कसं करायचं, डोक्यामध्ये जे काय विचार येत असतील ते कसे थांबवायचे, या सगळ्या गोष्टी मला माझ्या गुरूंनी त्या शिबिरामध्ये शिकवल्या. आणि आज मला एवढं मोठं मला सांगताना आनंद होतोय की गेल्या जन्माची काहीतरी पुण्याई असेल म्हणून मला असे गुरु भेटले की त्यांनी ना मला योग्य ते मार्गदर्शन केलं. सत्याचा मार्ग काय असतो, सत्याच्या मार्गावर चालताना एकटा पडला तरी चालेल, पण सत्याचा मार्ग कधीही सोडायचा नाही.
हे मला माझ्या गुरुंनी शिकवलं. आणि आज मला इतका अभिमान वाटतोय माझ्या गुरूंचा आणि मला माझा स्वतःचाही अभिमान वाटतोय की आज मी माझ्या गुरूंच्या पायावरती पाय ठेवून चालायचा प्रयत्न करते आणि माझे गुरु मला इतकं मार्गदर्शन करतात. मला माझ्या आईवडिलांचं जे प्रेम भेटलं नाही ते मला माझ्या साक्षात गुरूंकडून भेटलं. ते मला मुलगी मानतात. ह्याच्यापेक्षा दुसरं अजून मी काही सांगणार आहे तुम्हाला? सांगायला गेले ना तर खूप काही आहे माझ्या गुरूंबद्दल. मी माझ्या गुरूंवरती एक व्हिडिओ बनवणार आहे, तो सगळ्यांनी ऐकून मला कसा आहे ते सांगा. आणि माझा हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक शेअर जरूर करा. आणि हो, प्रत्येकाला माझं एकच सांगणं आहे की प्रत्येकाने स्वतः ह्या शिबिराला यावे, स्वतः अनुभव घ्यावेत. तुम्ही माझ्या शब्दावरती विश्वास ठेवू नका, तुम्ही स्वतः या शिबिराला या, तुम्ही स्वतः अनुभव घ्या. आणि मी जसा आज तुम्हाला माझा अनुभव शेअर केला आहे असा तुम्हीही सर्वांनी तुमचे अनुभव शेअर करा. बस मला एवढंच सांगायचं आहे. श्री स्वामी समर्थ.